महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यात मोहोळ हे महत्त्वाचे गाव आहे. पुणे - सोलापूर हायवे 65 क्रमांकावरील मोहोळ हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. येथे शासकीय कार्यालयापैकी तहसील कार्यालय, त्याचप्रमाणे पंचायत समिती, जिल्हा परिषद यांची कार्यालये आहेत. तसेच अनेक शैक्षणिक संस्थासुद्धा आहेत. विशेषतः महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठाशी संलग्न अत्यंत महत्त्वाचं ज्वारी संशोधन केंद्र कळसे ह्या नावाने येथे सुप्रसिद्ध आहे. मोहोळ गावास पौराणिक आणि ऐतिहासिक असा वारसा आहे. पौराणिक अनेक वास्तू आणि मंदिरे येथे आहेत. त्यातले त्यात नागनाथ मंदिर, नीलकंठेश्वर मंदिर, उत्रेश्र्वर मंदिर हे जुन्या वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहेत. त्याचप्रमाणे इतिहास प्रसिद्ध देशमुख वाडा, जोशी वाडा, देशपांडे वाडा हेही येथे प्रसिद्ध आहेत. आणि इंग्रजकालीन चाटी गल्ली विहीर ही सुद्धा येथे प्रसिद्ध आहेत. अशा तऱ्हेने जुन्या ऐतिहासिक, पौराणिक अशा विविध वास्तू, मंदिरे ह्या मोहोळ गावी आहेत. स्वामी समर्थ हे मोहोळ गावी जेव्हा वास्तव्यास होते तेव्हा त्या मोहोळ गावाजवळून स्वच्छ नितळ पाण्याचा एक ओढा खळखळून वाहत असे. त्या ओढ्याच्या एका किनारी वक्रतुंड आकाराची एक मोठी शिळा होती. त्या शिळेच्या पाठीमागे एक गुहा होती. त्या गुहेमध्ये श्री स्वामी समर्थ हे वास्तव्याला असत. ते अन्न पाण्याशिवाय अतिशय विरक्त स्थितीमध्ये त्या ठिकाणी राहत असे. तेथील त्यांचा वावर हा विरक्त, स्वच्छंदी आणि अनिरुद्ध अशा स्वरूपाचा होता.